नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण मल्हारराव आणि मथुरा यांची कन्या कथा ऐकली. एक गोसावी येतो आणि तुला पाच मुलगे आणि एक कन्या होईल असेही सांगतो त्यांना, आणि त्यातला दुसरा मुलगा गुप्त होईल अशा प्रकारे सांगितलं. आणि खरोखरच दुसऱ्या वेळी त्यांचा गर्भपात झाला मथुराताईचा. आता त्यानंतर ते चित्रकूटावर आले, मंदाकिनी नदीच्या काठावर. श्रीरामांच्या अस्तित्वानं पावन असं हे तीर्थांचं तीर्थ. तिथे त्यांचे बंधू राहत असत, बाळकृष्ण पंत. आणि करवी येथे त्यांचा माहेरी मुक्काम झाला. आणि मग तिथे विठ्ठलनाथ महाराजांचा त्यांच्यावर कृपा झाली. मथुराबाई दर्शनात जात असत त्यांच्या, आणि प्रदक्षिणा घालतानाच प्रसूती वेदना चालू झाल्या आणि तिथल्या जामदारखान्याच्या खोलीत त्यांची प्रसूती झाली. ती होती चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडव्याचा दिवस. आणि हेच आपले माधवनाथ महाराज, ते तिसरं मूल आणि अत्यंत प्रासादिक असे सर्व ठिकाणं त्या सर्व लक्षणं त्यावेळी होती. आणि त्यानंतर ते करवी इथून कोपरगावहून पांगरी बुद्रुक येथे आले. हे अवलिया महापुरुष झाले. त्यांची सगळी कथा आपण पुढे ऐकणार आहोत. आणि दहाव्या वर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं, इथपर्यंत आपण आलेलो होतो. तर याच्या पुढची कथा आता मिलिंदराव चालू करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुरू करावं त्यांचं कथा कथा कथा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करून साष्टांग दंडवत घालून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. आपण माधवनाथ महाराजांची कथा पाहतोय. तर आता प्रश्न असा येतो की गजानन महाराजांच्या चरित्रावरती गाथा चालली, गाथा गजाननाची. मग त्याच्यामध्ये ह्या सगळ्या मंडळींचा उल्लेख करण्याची काय आवश्यकता आहे? तर ही सगळी जी मंडळी आहेत ती महाराजांचे समकालीन संत होते. आणि त्यामध्ये आपण नरसिंगजी महाराज अकोटचे त्यांचं चरित्र पाहिलं, गुलाबराव महाराजांचं चरित्र पाहिलं, ज्यांना ज्ञानचक्षु किंवा प्रज्ञाचक्षु गुलाबराव महाराज असं म्हणत असत. त्यानंतर आपण मुऱ्हागावचं संतरत्न झिंगराजी, म्हणजे दासगणू महाराजांनी पोथीत म्हटले की मुऱ्हागावचे संतरत्न झिंगराजी ते होय जाण, तर त्यांचंही चरित्र आपण पाहिलं. त्यानंतर गोपाळदास महंत ही एक फार मोठ्या अवलिया विभूती काळ्यारामाच्या मंदिरामध्ये वास्तव्य करून होते नाशिकला.
त्यांचं चरित्र आपण पाहिलं आणि त्यांच्या चरित्रामध्ये माधवनाथ महाराजांचा वारंवार उल्लेख आलेला आहे. माधवनाथ महाराजांचं आणि गोपाळदास महंतांचं अनेक वेळेला भेटीगाठी झालेल्या आहेत. त्यांचं सख्य होतं फार, एकमेकांचे शिष्य एकमेकांना ज्ञात होते. गोपाळदास महंत ज्यांना ज्यांना त्यांना वाटत असेल त्यांना अनुग्रहासाठी माधवनाथ महाराजांकडे पाठवत असत आणि माधवनाथ महाराज सुद्धा काही उपदेशासाठी त्यांच्या शिष्यांना गोपाळदास महंतांकडे पाठवत असत. म्हणजे इथे कुठेही त्या दोन संतांमध्ये आपपर भाव उरलेला नव्हता. मग इथे महाराजांचा आणि यांचा संबंध काय, माधवनाथ महाराजांचा, असा प्रश्न येतोच की. तर हे सगळी संत मंडळी, महाराजच असं म्हणाले नेहमी गजानन महाराज की आम्ही ही भावंडे सारी येतो झालो भूमीवरी, पदनता ते तारावया. मग पदनता ते तारावया म्हणजेच काय, त्यावेळचा जो समाज होता तो अतिशय पारतंत्र्यामध्ये असल्या कारणाने आणि एकूणच समाज हा जडशीळ झालेला असल्या कारणाने की बाबा आध्यात्मिक प्रगती काय, उन्नती काय, शास्त्राप्रमाणे काय वर्तन असावं, परमार्थ प्रपंचात राहूनच कसा साधायला पाहिजे, या सगळ्याच्या बाबतीत जो समाज होता तो अतिशय निद्रिस्त होता. जो काही कुळाचार आहे किंवा एखाद्या देवळात जाऊन एखाद दिवस नमस्कार करायचा, तो त्याच्यानंतर घर घरामध्ये जे देव आहेत त्यांची पूजा अर्चा करायची, इतपतच काय ती समाजाच्या सगळ्या धारणा सीमित झालेल्या होत्या. मग त्याच्याही पलीकडचं काही जग आहे की नाही, मग निर्गुण तत्वाच्याकडे हा समाज कसा काय ओढला जाईल, यासाठीच या सगळ्या संत मंडळींची आपल्या इथे मांदियाळी जमल्याचं आपल्याला दिसतं. आणि हे विशेष करून या भारत देशामध्ये, भरतखंडामध्ये हे फार प्रकर्षाने दिसून येतं. मग ही सगळी भावंड आलेली होती, त्यांचं कार्यकारण भाव तो एकच होता की आपल्यावरती, आपल्यासाठी, आपल्या उद्धारासाठी, आपल्यावर कृपा करण्यासाठी यांचे सगळ्यांचे जन्म झालेले आहेत. आणि त्याच वेळेला हे समकालीन संत अनेक ठिकाणी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्री राहून त्यांना परमेश्वरांनी जरी अवतार कार्यात पाठवलं असलं तरी त्यांची कर्मभूमी कुठली हे सुद्धा परमेश्वरांनी ठरवलेलं होतं. त्या त्याप्रमाणे त्या त्या कर्मभूमीमध्ये त्यांचे आविष्कार झाले. आणि हे संत कसे होते, हे अवलिया थोर अधिकारी होते, योगी होते. त्यामुळे त्यांची एकमेकांशी भेट ही केवळ स्मरण मात्रे होत असे. तिथे प्रत्येकाला प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन त्या मठामध्ये जाऊन शास्त्रचर्चा झोडायची काही आवश्यकता नव्हती. मुळात जे परब्रह्म होतं, मुळात जे शून्यातनं शून्यात आविष्कारित झालेलं होतं, त्यांना ह्या शास्त्रचर्चा आणि गूढ परमार्थिक चर्चा करायची काय गरज होती का? पण कधी कधी ही मंडळी तेही करत असत. ते लौकिकातलं कौतुक असायचं आणि त्या लौकिकातल्या कौतुकाला माणसं भुलायची. कधी कधी असं वाटायचं की अरे हे बोलतायत का एकमेकाकडे नुसतं बघत राहायचे, कारण तो शब्दविण संवाद असायचा, मूक संवाद असायचा. मग आपल्या ह्या माधवनाथ महाराजांचं हे जे विलक्षण चरित्र आहे, खरोखर विलक्षण चरित्र आहे की काय घटना घडू शकतात आणि त्या किती अलौकिक पद्धतीने घडवल्या जातात, ह्याचं जणू काही चित्रण ह्या माधवनाथ महाराजांच्या चरित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर आपण आतापर्यंत काय पाहिलं की माधवनाथ महाराजांचा जन्म कसा झाला आणि जिथे जन्म झाला त्या करवी इथल्या मंदिरामध्ये जे विठ्ठलनाथ महाराज होते ते नाथपंथीयामधले अतिशय पोहोचलेली व्यक्ती होती. पोहोचलेली म्हणजे अध्यात्म मार्गाच्या अतिशय वरच्या दर्जाच्या पायरीवरती त्या विठ्ठलनाथ महाराज पोहोचलेले होते. आणि त्यांच्या अंगामध्ये तपोबल आणि योगबल असं इतकं काही प्रखर तेजाने तळपत असे, तर त्यांना ही चुणूक लागलेली होती की माधवनाथ महाराज या पद्धतीने ते परब्रह्म माधवनाथ महाराज या रूपाने जन्म घेणार आहे. आणि तेव्हा त्यांना असं लक्षात आलं पाडव्याच्या दिवशी, म्हणून ते म्हणत होते की आज तो आनंद आने वाला है, आज तो आनंद आने वाला है. म्हणजे सत्पुरुषाला ती चुणूक लागलेली असते की कसं असतं की कुठला जन्म कुठे व्हायचा आहे आणि आपलं कुठलं भावंड कुठल्या अवतार कार्यात यायचंय, येऊ घातलंय, येतंय, आज येणार आहे, ह्याचं त्यांना अतिशय पूर्णतः भान असतं. त्या पद्धतीने विठ्ठलनाथ महाराजांनी माधवनाथ महाराजांच्या जन्माच्या वेळेला उद्गार काढलेले. मग आता विठ्ठलनाथ महाराजांच्या तिथे त्या जमदारखान्याच्या खोलीमध्ये तो जन्म झालेला आहे त्या मंदिरामध्ये. त्यानंतर त्यांचं बालपण दहा वर्षापर्यंतचं माधवनाथ महाराजांचं साधारणपणे कसं गेलं याचा आढावा आपण मागच्या कथनामध्ये घेतलेला आहे. आता त्यानंतरची विलक्षण कथा अशी झाली की ही मंडळी पांगरी बुद्रुक बुद्रुकला सिन्नर तालुक्यात नाशिक जिल्ह्यामध्येच, तर तिथेच सटाणा पण तालुका आहे. सटाण्याला बऱ्याच आपण म्हणू ना की देव मामलेदारांचं वास्तव्य झालेलं आहे सटाण्यामध्ये. तर एकदा मथुराबाईंना असं लक्षात आलं किंवा त्यांना कर्णोपकरणी कळलं असेल की सटाण्याला देव मामलेदार पुन्हा एकदा आलेले आहेत. याच्या आधी येत होते ते त्यांना माहित होतं, पण त्यांचा योग आलेला नव्हता मामलेदारांच्या दर्शनाला जायचा.
तर या वेळेला त्यांच्या मनाने उचल खाल्ली की आपण सटाण्याला जावं. सिन्नर आणि सटाणा काही फार अंतर नाहीये, एकाच जिल्ह्यातल्या दोन गावांचा हा संबंध आहे. तर त्या सिन्नरवरनं म्हणजे पांगरी बुद्रुक, सिन्नर आणि मग सटाण्याला त्या निघाल्या जायला. तर अर्थातच बैलगाडीचा प्रवास आहे, पायी प्रवास असेल किंवा घोडं एक ओझ्यासाठी बरोबर घेऊन त्याच्यावरनं केलेला प्रवास असेल. त्या सटाण्याला यायला निघाल्या, त्यांनी अर्थातच माधवाला बरोबर घेतलं. आता इथं लक्षात घ्या, आपण माधवनाथ म्हणतोय पण अजून ते माधवनाथ किंवा माधवनाथ महाराज झालेले नाहीत. ते माधवच होते आईसाठी. मग त्या मथुराबाई निघाल्या आणि त्यांनी मग काय केलं की त्यांचे चुलत बंधू आप्पा यांना सोबतीला बरोबर घेतलं आणि कोणतरी एक बाई माणूस बरोबर असावं म्हणून पांगरी बुद्रुक मधले जे पाटील होते त्यांच्या मातोश्रींना त्यांनी अं, विचारलं की तुम्ही आमच्या बरोबर येता का? आता देव मामलेदारांच्या दर्शनाला जायचंय, ही संधी कोण सोडणार? पाटलांच्या मातोश्रींनी लगेचच होकार दिला आणि मग पाटलांच्या मातोश्री मथुराबाई, मथुराबाईंचे चुलत बंधू आप्पा आणि अर्थातच माधव अशी ही सगळी मंडळी मजल दर मजल करत सटाण्याला आली. आता सटाण्या इथे आल्यानंतर सटाण्यामध्ये कोणी नातेवाईक नाही किंवा कोणी परिचित नाही, मुक्काम तरी कुठे करायचा, कारण काय लगेच सकाळी जाऊन संध्याकाळी परत यायचं असं काही नव्हतं. इतकी काही वाहनांची सा एवढी तत्परता नव्हती, ती साधनं नव्हती उपलब्ध त्यावेळेला. तर किमान आठ पंधरा दिवस तरी मुक्काम करायचा ह्या हेतूने ही सगळी मंडळी सटाण्याला आली. तर त्याला उतरायचं कुठे ते आपण तिथे पुढची तर काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे उतरण्याची. तेव्हा काय हॉटेल नव्हतं, थ्री स्टार टू स्टार असली फाय स्टार हॉटेल नव्हती कुठेही, धर्मशाळा पण नव्हत्या त्यावेळेला अशा, एखाद दुसरी असेल पण तीर्थक्षेत्री धर्मशाळांचा सुकाळ जास्ती. सटाण्याला कुठे आले धर्मशाळा? मग तिथे एक शिवाचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये मथुराबाईंनी आपल्या जे काही बिऱ्हाड बरोबर आणलं, त्याला बिऱ्हाड का म्हणायचं? तर आठ पंधरा दिवसासाठी जे काही खाण्यापिण्याची तरतूद आहे तो शिधा, अगदी तेल तेल तिखट मीठ पिठापासून सगळा शिधा बरोबर मंडळी घेत असत. क्वचित प्रसंगी पाण्याची सुद्धा बेगमी आठ दिवसाची करत असत, कारण त्यावेळेला चवळं ओळं हा प्रकार खूप होता. कोणाच्याही हातचं खाणं हे मानवणारं नव्हतं. हॉटेलमध्ये खाणं किंवा चहाच्या टपरीवर चहा पिणं असल्या गोष्टी तर संभवतच नव्हत्या. मुळात आधी चहा कॉफी हे विषासमान असून ते आपल्यासाठी नाही अशीच मुळी त्या काळच्या समाजाची धारणा होती. चहा कॉफीचा प्रादुर्भाव फार नंतर झालेला आहे.
म्हणजे चहा कॉफी पिणारा मनुष्य हा जणू काही दारू पिणाऱ्या मनुष्यासारखाच त्याज्य समजला जायचा, इतकं त्यावेळेला तो काळ तसा होता. अठराशे सत्तावन्नचा माधवनाथ महाराजांचा जन्म आहे. मग ते दहा वर्षाचे, म्हणजे मग सदुसष्ट अठराशे सदुसष्ट सालापर्यंतच्या ह्या गोष्टी आहेत. किती जुना काळ आहे, एकोणीसशे साल सुद्धा उजाडायचं होतं. मग त्या पद्धतीने त्यांनी ते बिऱ्हाड, मग ते कपडे लत्ते, ती बोचकी कपड्यांची, त्याच्यानंतर फराळाचे तयार पदार्थ, चटकन भूक लागली तर खायला असावेत म्हणून, त्याला त्या काळी तहान लाडू भूक लाडू असं म्हणत असत. हल्ली हे शब्द लुप्त झालेले आहेत. आता हा काळाचा महिमा आहे, त्याला काय करायचं. तर गडी माणसांच्या मदतीने त्या बैलगाडीतनं त्यांनी ते सगळं सामान त्या शिवाच्या मंदिरामध्ये ठेवलं. आणि पूर्वीच्या काळी अशीच प्रथा होती की मंदिरामधनं माणसं मुक्काम करत असत, मंदिराला काही त्यांचा त्रास होत नसे आणि मंदिराचाही यांना काही त्रास होत नसे, कोणी कोणाला हटकत नव्हतं. देवाला देवळाचा जो पुजारी असायचा किंवा तिथे जो गुरव असायचा, शिवाच्या मंदिरामध्ये गुरव मंडळी असतात, तर ती मंडळी सुद्धा प्रेमाने या मंडळींचं सगळं आगत स्वागत करत असत की आठ दिवस राहणार आहेत मंडळी, त्यांना काही कमी पडू नये, पांथस्थ आहेत, काही एक हेतून इथं या शिवाच्या मंदिरामध्ये राहायला आलेली आहेत, तर त्यांचं आगत स्वागत आपण करावं. आणि मुळातच ही जी वृत्ती होती ती खरोखर त्या काळी बहु बहुसंख्य लोकांची ही वृत्ती होती. मग आता मथुराबाई ते सामान लावण्याच्या तजविजीमध्ये आहेत, तर माधवनाथ त्यांना म्हणतात कसं की चला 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 लवकर आपल्याला देव मामलेदारांकडे जायचंय. तर त्या म्हणाल्या अरे जरा थांब, आपण थोड्या वेळाने जाऊ, हे सगळं लागी लागू ते सामान आपलं. नाही म्हणे मला एवढी थांबायचा वेळ नाही. आणि ते तडक तिथून त्या मंदिरातनं बाहेर पडले. आता हेच बाहेर पडले, ह्यांनाच त्यांच्या पायावर घालायला आणलं होतं आणि दर्शनाला आणलं होतं, तर साहजिकच त्यांच्या मागोमाग ते सामान सुमान तसंच टाकून ही मंडळी त्यांच्या मागोमाग निघाली. आता सटाण्यामध्ये देव मामलेदार कुठे मुक्कामाला आहेत हे माधवनाथ महाराजांनाच काय या सगळ्या मंडळींना सुद्धा माहीत नव्हतं. पण जणू काही पायाखालची वाट आहे आणि आपल्याला तो ठाव ठिकाणा पक्का आणि नेमका ठाऊक आहे, या पद्धतीने माधवनाथ महाराज देव मामलेदार ज्या वाड्यामध्ये उतरले होते त्या वाड्यामध्ये जाऊन पोहोचले. वाड्याच्या दरवाजापाशी यायचा अवकाश की देव मामलेदार स्वतःच त्या वाड्याच्या बाहेर पडले आणि जिथे माधवनाथ महाराज येऊन उभे राहिले होते तिथे देव देव मामलेदार येऊन उभे राहिले. ते त्या मुलाला निहाळतायत. दहा वर्षाचा मुलगा आहे.
आणि वास्तविक पाहता त्या दिवशी देव मामलेदारांच्या दर्शनासाठी त्या वाड्यामध्ये अलोट गर्दी जमलेली होती, कारण हा दुर्मिळ गोष्ट होती, कधीतरी सटाण्याला ते येणार, वारंवार जरी त्यांचं येणं होत नसेल तरी पण येत असत. मग आता दर्शनाला तर आलंच पाहिजे. आणि मामले देव मामलेदारांची कीर्ती एक आध्यात्मिक पुरुष या दृष्टिकोनातून, संत पुरुष या दृष्टिकोनातून फार प्रसिद्ध म्हणजे फार ख्यातकीर्त पावलेली होती. त्यांना ती खूपच प्रसिद्धी होती त्यांची. ते म्हणतील तसं होत असे. त्यांचे अनेक चमत्कारही लोकांना माहिती होते त्या काळी. साहजिकच त्यांच्या दर्शनाला ती गर्दी लोटलेली होती. त्या गर्दीची तमा न बाळगता ती गर्दी कापत देव मामलेदार वाड्याच्या बाहेर आले आणि त्या मुलाला त्यांनी पाहिलं. अर्थात माधवनाथ महाराजांना देव मामलेदार कोण हे माहिती नव्हतं, पण संतांची खूण संतांना पटते ना. शून्य शून्याला पाहत होतं. दहा वर्षाचं एक शून्य होतं, एक वयाने मोठं शून्य होतं लौकिक अर्थाने आपण, आणि ते एकमेकाला पाहतायत. आणि त्या क्षणी खूण पटल्यानंतर माधवनाथ महाराजांनी त्या धुळीच्या रस्त्यावरतीच, त्या धुळीमध्येच देव मामलेदारांना साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांच्या चरणावरती ते हात ठेवले. प्रेमभराने त्या मुलाला देव मामलेदारांनी जेव्हा उभं केलं आणि त्याला जवळ घेतलं, तेव्हा माधवनाथ महाराजांनी देव मामलेदारांच्या कमरेला अतिशय घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या पाठोपाठ मग ह्या मथुराबाई, माधवनाथ महाराजांच्या आई, त्या पाट पाटील बुवांच्या मातोश्री आणि आप्पा या सगळ्यांनी त्यांना नमस्कार केला. तेव्हा मथुराबाईंना उद्देशून माधवनाथ महाराज म्हणाले, मातोश्री, हा उज्जैनाचा प्रसाद आहे ना, हाच आहे ना तो प्रसाद? तेव्हा मथुराबाई म्हणाल्या, होय महाराज, हाच तो प्रसाद आहे. आणि मग देव मामलेदारांनी त्यांच्या शिपायाला बोलवलं. अर्थात ते सरकारी अधिकारी होते, मामलेदार पदावर होते, त्यांचा त्या काळचा अधिकार फार मोठा होता, पारमार्थिक आणि व्यावहारिक पण. त्यांनी त्यांच्या शिपायाला बोलवून सांगितलं की ह्या मंडळींना जे तिथे उतरले त्या शिवमंदिरामध्ये, तिथून त्यांचं सगळं सामान सुमान घेऊन आपल्या ह्या इथं वाड्यावरती घेऊन ये आणि त्यांची उत्तम सोय लाव, असं त्यांनी त्या शिपायाला सांगितलं. अर्थात हुकूमच होता तो, तो साहेबांचा हुकूम होता, मामलेदारांचा हुकूम होता. त्याप्रमाणे ते सगळं कार्यवाही झाली आणि ही सगळी मंडळी त्यानंतर देव मामलेदार जिथं मुक्कामाला आले होते त्याच वाड्यामध्ये येऊन राहिली. तेव्हा देव मामलेदारांनी आणखीन एक कृती केली. त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं की ही सगळी जी मंडळी आहेत ही आपली घनिष्ठ आप्त मंडळी आहेत, त्यांची उत्तम व्यवस्था करा. अर्थात देव मामलेदारांच्या पत्नी सुद्धा मामलेदारांना शोभेच्या अशाच होत्या, त्यांचाही आध्यात्मिक अधिकार होता. जणू काय ती पांडुरंगाची रुक्मिणी असावी अशा पद्धतीचे त्यांचं सगळं शालीनता, वर्तन आणि भगवत भक्ती होती. त्यांनी आनंदाने ह्या सगळ्या मंडळींना आपल्या आतल्या भागात नेलं घरातल्या आणि त्यांची व्यवस्था लावली. मग असं झालं की ही सगळी मग गर्दी जमली होती देव मामलेदारांना भेटण्यासाठी. त्याचं अवलोकन माधवनाथ महाराज करत होते, कारण माधवनाथांना त्यांनी शेजारीच बसवून घेतलं होतं देव मामलेदारांना. म्हणजे आता हे दुसरं उदाहरण आहे की ऐन तारुण्याच्या आधी तेव्हा गजानन महाराज अक्कलकोटावरनं देव मामलेदारांकडे आले. कशासाठी? स्वामी समर्थांनी त्यांना सांगितलं होतं की तुझं भांड जरा लखलखीत घासून पुसून द्यायचं काम मी त्याच्याकडे दिलेलं आहे, त्याच्यासाठी तरी तू तिकडे जा. मग तेव्हा गजानन महाराज तिथे आलेले होते आणि आता माधवनाथ महाराज आले आणि देव मामलेदारांना ही खूण पटलेली आहे की बाबा हे सुद्धा भांड आपल्याला थोडंफार का होईना घासून पुसून लखलखीत करायचंय आणि ते लखलखीत आपण तर करणारच आहोत, पण पुढे आणखीनच जगतामध्ये त्याची प्रसिद्धी होण्यासाठी जी झळाळी प्राप्त व्हायची त्याचीही तजवीज आपल्याला करायची, त्या पद्धतीने त्यांना आदेश द्यायचे. हेही देव मामलेदारांना ठाऊक होतं, कारण तो शेवटी शून्याचाच आविष्कार होता. मग या बालमूर्तीला ते त्या वेळेपासून सतत निहाळत होते की याचं वर्तन कसं आहे, हा बोलतो कसा, हा वागतो कसा, हा वयाने दहा वर्षांनी दहा वर्षाचं जरी वय आहे तरी ह्याच्यामध्ये तो बालसुलभ वृत्तीतला हूडपणा किती आहे, किंवा दहा वर्षाच्या मुलाला काय कळतं परमार्थातलं, ह्या पद्धतीने ते बारकाईने त्यांचं निरीक्षण करत होते. आणि जेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की की ह्यांचं वर्तन, ह्यांचं बोलणं आणि ह्यांची भगवत भक्ती किंवा भजनी पूजनी श्रवणी जी त्यांची जी निष्ठा आस्था होती ती देव मामलेदारांना अतिशय आवडली आणि त्यांना अतिशय आतमधनं संतोष निर्माण झाला मनामध्ये की खरोखर जे काही आपल्याकडे चालत आलेलं आहे ते खरोखर गुरुतत्वाचं देणं आहे आणि गुरुतत्वाचं देणं असून गुरुतत्व हे गुरुपदावर आरूढ होण्याच्या योग्यतेचं आहे हे त्यांना त्याच वेळेला जाणून कळून चुकलं होतं. आणि मग त्या पद्धतीने त्यांच्या आंतरिक योजना सुरू झाल्या की आता पुढे ह्या मुलाची व्यवस्था कशी करायची.
आणि हे सगळं न्याहाळत होते. तर जेव्हा पहिल्यांदाच माधवनाथ महाराज त्यांच्याकडे आले तेव्हा पासूनच माधवनाथ महाराजांचा जेव्हा जितके दिवस मुक्काम देव मामलेदारांकडे होता तेव्हा देव मामलेदारांनी त्यांना सांगितलं की तू माझ्याच बिछाण्यावर झोपत जा, अन्यत्र कुठे झोपू नकोस. आणि त्या पद्धतीने त्यांच्या बिछाण्यावर झोपण्याचा अधिकार एक प्रकारे त्यांनी माधवनाथ महाराजांना प्रदान केला. आणि मग हे अवलोकन चाललेलं आहे. त्यावेळेला एकदा ते मथुराबाईंना म्हणाले की ह्या तुमच्या मुलाचं संगोपन तुम्ही नीट करा बरं का, हा प्रसादी प्रसादातनं मिळालेला मुलगा आहे तुम्हाला, पण त्याच्याही पलीकडे तो जे काही भगवंताचं देणं किंवा लेणं घेऊन जन्माला आले ते तर आपल्याला जपायला हवंच आहे. तुम्ही एकच काम करा, डोळ्यात तेल घालून याचं संगोपन करा, कारण अरे हा तर गादीचा वारस आहे आणि ह्या गादीचा वारस आहे ह्याचं प्रत्यंतर तुम्हाला ह्या पुढे लगेचच तीन महिन्यामध्ये येईल. आता मथुराबाईंनी ह्या संदर्भात त्यांच्याकडे काहीही चौकशा केल्या नाहीत किंवा म्हणजे नेमकं तुम्ही काय म्हणताय, मग तुम्ही माझ्या मुलासाठी असं का बोलताय वगैरे असं काही त्यांनी चौकशा केल्या नाहीत, कारण त्या स्वतः सुद्धा अतिशय वरच्या दर्जाच्या साधिका होत्या. म्हणून त्यांना कळून चुकलं होतं की काहीतरी इथं विलक्षण घडतंय आणि देव मामलेदारांसारखी विभूती जेव्हा आपल्या मुलाबद्दल असे उद्गार काढतायत तेव्हा त्यांना त्या तपस्व्याचं सुद्धा बोलणं आठवलं की तो जो मुलगा तुझ्या पोटी जन्माला येईल तिसरा, तो काहीतरी प्रासादिक, अलौकिक आणि पारमार्थिक संचित घेऊन जन्माला येईल. हे त्यांना त्यावेळेला आठवलं. त्यांना त्या खूणगाठी पटत होत्या की त्या गोसाव्याचा आशीर्वाद, प्रसाद, त्याच्यानंतर ती मूर्ती, त्याच्यानंतर आपण करत असलेलं सोमवारचं व्रत, आपलं कडकडीत तपाचरण, अनुष्ठान, ह्या सगळ्याचा जो प्रसाद म्हणून आहे तो हा मुलगा आहे. आणि त्या मुलाचं जे वर्तन आहे ते पाचव्या सहाव्या वर्षापासूनच त्याचं जे बोलणं आहे ते जे काही विलक्षण बोलणं आहे, जे सर्वसामान्य मुलं बोलतच नाहीत, त्यांना ते सुचणारही नाही. तर ह्या सगळ्या खुणा त्यांना त्या पटल्या होत्या. साखळीत साखळी अडकत चाललेली होती. आता ती पूर्णत्वाकडे न्यायची ते कशी ते देव मामलेदारांना माहीत होतं, म्हणून त्यांनी सांगितलं अरे हा तर गादीचा वारस आहे, तीन महिन्यात तुम्हाला प्रत्यंतर येईल. मग त्यानंतर ह्या सगळा मुक्काम जवळपास पंधरा दिवस देव मामलेदारांकडे होता. तिथून मग मंडळी परत निघाली पांगरीला. पांगरी बुद्रुक इथे आल्यानंतर मथुराबाईंच्या त्या पत्त्यावरती एक पत्र आलं होतं. ते पत्र कुणाचं होतं? तर चित्रकूट येथे त्यांचे जे चुलत दीर राहत होते बाळकृष्ण पंत, मल्हाररावांचे सख्खे चुलत बंधू, त्यांचं पत्र आलेलं होतं की माधवास घेऊन तुम्ही त्वरित चित्रकूटास यावे.